महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण. दोन जिवलग मित्रांचा अपघातात करुण अंत. युवकांच्या निधनाने नांदुरी गावासह पंचक्रोशीत शोककळा. नांदुरी येथील दोन युवक कामानिमित्त अभोणा येथे जात असताना अभोणा गावानजीक असलेल्या कांदा शेड परिसरात त्यांना अज्ञात वाहनाने धडक दिली. अपघात इतका भीषण होता की अपघातस्थळी बाजूला एक चिखलाचा खड्डा होता, त्यात हे युवक पडलेले होते. चिखलाने दोघेही युवक पूर्ण माखलेले होते. पुणे येथील काही युवक सप्तशृंगी देवीचे दर्शन घेऊन अभोण्याकडे जात असताना अपघातस्थळी हे दोन्ही युवक पडलेले दिसल्यावर त्यांनी चिखलातून बाहेर काढत काही स्थानिकांच्या मदतीने ग्रामीण रुग्णालयात तात्काळ हलविले. त्यात दुचाकीस्वार युवक योगेश वाघ व महेश गायकवाड हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी अभोणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान योगेश वाघ याचा मृत्यू झाला. त्याचे शव